कुठे जायचंय?
हवंय म्हणजे
मंदिरात? कशाला?
दर्शन करायला.
दर्शन करायला? इकडे बघ, कोणत्या मंदिरात जायचं?
तिकडचं
इकडच्या? कोणत्या पण?
तिकडच्या आपल्या ठिकाणी गेला.
मित्रांनो, आज आहे श्री गजानन महाराज प्रगट दिन. त्यानिमित्ताने आपण जातोय रुद्रला घेऊन गजानन महाराज मंदिरामध्ये. आहे ना रुद्र? कोणत्या मंदिरामध्ये?
तिकड दर्शन घ्यायला दुसरं.
हां, तर चला मित्रांनो, आता निघूयात मंदिरामध्ये. नमस्कार मित्रांनो, तर आपण आलेलो आहेत श्री गजानन महाराज मंदिर बजाज नगर या ठिकाणी. तर मित्रांनो, आज महाप्रसाद वितरण या ठिकाणी चालू आहे. गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त इथे महाप्रसादाचं वाटप चालू आहे. बघू शकतो आपण, पलीकडल्या साईडनं लेडीज बसलेल्या आहेत, अलीकडून जेंट्स पण बसलेले आहेत. आणि या ठिकाणी महाप्रसाद पण बस चालू आहे. पलीकडं त्या पडद्याच्या साईडनं आपला रुद्र पण बसलेला आहे जेवायला. आता काय करतोय काय माहिती, त्याच्या मम्मी सोबत बसलाय जेवायला. आणि खूपच छान आणि निसर्गरम्य असं ठिकाण आहे मंदिराचं. तर मित्रांनो, आज श्री गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त आपण आलेलो आहे गजानन मंदिर इथे. इथे आपण बघू शकतो या ठिकाणी महाप्रसादाचं वितरण चालू आहे. हे पंक्ती बसलेले आहेत. आपला रुद्र आणि ते सगळेजण तिकडे बसलेले आहेत लास्टला. इकडे लेडीज आहेत, इकडे जेंट्स बसलेले आहेत महाप्रसादाकरता. आता आपण पण महाप्रसाद घेणार आहेत यांचं झाल्यानंतर. तर मित्रांनो, हे पाठीमागं जे दिसतंय तुम्हाला हे गजानन मंदिर आहे. वर विठ्ठल रुक्माई आणि खाली श्री गजानन महाराज आहेत. बघू शकतो आपण किती लोक आलेले आहे इथे महाप्रसादाकरिता. बघू शकतो आपण इकडे या ठिकाणी पावती फाडण्याचं काम चालू आहे आणि महाप्रसादासाठी पेढा पण घेत आहेत इथे लोक. भरपूर काम अजून चालू आहे इथे मंदिराचं. या ठिकाणी पण बांधकाम चालू आहे.